वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मौजे कनेरवाडी येथील काही ग्रामस्थांच्या घरावरून विद्युत तारा गेल्यामुळे सदर धोकादायक तारा काढण्याच्या मागणीसाठी काही ग्रामस्थांनी परळी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणाचा आज दुसरा दिवस असून परळी तहसील प्रशासनाने संबंधितांना पत्रव्यवहार केला आहे, परंतु अद्यापही संबंधित यंत्रणेने दखल न घेतल्यामुळे ग्रामस्थांनी आपले उपोषण सुरूच ठेवले असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा इशारा संबंधित उपोषणकर्त्यांनी दिला आहे. तसेच सदर उपोषणास वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे यांनी भेट देऊन उपोषणास आपला पाठिंबा दर्शवला असून संबंधित प्रशासनाने तात्काळ दखल नाही घेतली तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे यांनी यावेळी दिला आहे. पाहूया. नाव सांगा.
माझं नाव सूर्यकांत लिंबाजी रोडे, राहणार कनेरवाडी, तालुका परळी, जिल्हा बीड.
बरं, का बसला तो उपोषणाला?
हे आमचं आठ दहा जणांच्या घराहून तारा गेल्या, विद्युत तारा गेलेल्या त्या त्या त्याला खूप वर्ष झालेले ते, चाळीस वर्ष, चाळीस पंचेचाळीस वर्ष.
बरं, किती वर्ष झाले याला? बरं बरं
त्या तारा आणि त्या घरासमोर डिप्पी निघण्या बाहेर उपोषणाला बसलेलो आम्ही.
बरं बरं किती घरा किती घराहून गेली इथं?
आ आठ दहा घराहून गेलेली.
आठ दहा घराहून गेले का? म्हणजे ते याला जास्त पत्र्याला वगैरे जवळ आहे का तिथं?
ते हा हाताला लागत छतावर, म्हणजे पत्रा उपटायला.
अच्छा अच्छा, म्हणजे बरे वाईट होण्याची शक्यता आहे तिथं.
हां, आहे.
अच्छा, मग आता उपोषणाला कधीपासून बसला?
आम्ही का कालपासून बसलो, दोन दिवस झाले.
बरं बरं मग त तहसील प्रशासनाच्या लोकांनी काही उत्तर दिलं का तुम्हाला?
त्यांना लेटर दिले ते एम एस सी बीला इकडे तिकडे, पण ते इकडून तिकडून इकडून तिकडं आम्ही नुसतं एकोणीसशे सत्त्याण्णवपासून आम्ही अर्ज दिलेले ते, पण ते खूपच अर्ज दिलेले ते, फक्त आम्हाला कागदच भेटले ते, काही न्याय काय भेटेना.
बरं बरं, अच्छा, आणखीन कारवाई झाली नाही?
अजून काहीच कारवाई नाही तिथे, आहे तिथे आहेत तारा डीपी.
अच्छा, मग आता तुम्ही किती दिवस बसणार उपोषण?
आता आमचं काम होऊस तर पर्याय नाही, आम्हाला राहायला जागा नाही, त्यामुळे ते काम होऊस आम्ही उपोषणाला बसणार.
जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत.
नाही भेटत नाही तो पुन्हा उठणार नाही.
बरं,
तर या ठिकाणी कनेरवाडीचे रोडे कुटुंब जे गेल्या तीस चाळीस वर्षापासून ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या घराहून एम एस सी बीची तार गेलेली आहे. ते गेल्या दोन हजार चौदापासून सातत्यानं पाठपुरावा करतात की आमच्या घराहून जी तार गेलेली आहे ही तार दुसरीकडून कुठून तरी घेऊन जा, याच्यामुळं आम्हाला अडचणी व्हायला, त्याच्यामुळं आमच्या जीवाला धोका आहे. परंतु शासनातले आणि प्रशासनातले या सगळ्या लोकांनी या दहा बारा कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं.
गेल्या दोन दिवसापासून ते तहसीलसमोर मंडप टाकून उपोषणाला बसलेले आहेत. मी कालपासून पाहतोय की यांच्याकडं कुणीतरी लक्ष देईल, परंतु यांच्याकडं कुणीही लक्ष दिलेलं नाही. म्हणून मी आज या ठिकाणी येऊन उपविभागीय अधिकारी चाटे मॅडम आणि नायब तहसीलदार रुपनर साहेब यांच्याशी चर्चा केली आणि त्यांच्याशी चर्चा करून संबंधित जे काही एम एस सी बीचे अधिकारी आहेत, परळीच्या अधिकाऱ्याला फोन के केला असता तो फोन उचलत नाही. मी त्यांचे हेड ऑफिस अंबाजोगाईला वाघमारे साहेबांना फोन केला आणि वाघमारे साहेबांना इत्थंभूत याची माहिती दिली. वाघमारे साहेब टोलाटोली करत आहेत. ते त्यांचं म्हणणं आहे की तो डी पी जो आहे तो नॅशनल हायवेच्या अंतर्गत येतो, म्हणून तो डी पी आम्हाला हलवायचा अधिकार नाही. म्हणून मी नॅशनल हायवेचे जे काही पाटील साहेब आहेत त्यांना फोन केला, त्यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला आणि त्यांना सांगितलं की अशी अशी समस्या आहे, एम एस सी बीवाले तुमच्यावर ढकलतात आणि तुम्ही एम एस सी बीवर ढकलतात, याच्यामध्ये या कुटुंबाचं काहीतरी बरं वाईट होईल. कारण गेल्या दोन दिवसापासून ते उपोषणाला बसलेले आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत, नरड्याला कोरड पडते आहे. म्हणून आम्ही त्यांच्याशी विनंती करतोय, त्यांनी जर या दोन दिवसामध्ये काही मार्ग नाही काढला तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी जिल्ह्याचा महासचिव म्हणून या ठिकाणी सांगतो की आम्ही यांच्या उपोषणाला पाठिंबा तर ते देतोच आहोत, परंतु एम एस सी बीचं ऑफिस असेल किंवा नॅशनल हायवेचं ऑफिस असेल, या दोन्ही ऑफिसवर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.